हिट अँड रन कायद्याच्या विरोधात चांदवडला ट्रक व टॅक्सी चालक रस्त्यावर. हिट अँड रन कायद्याच्या निषेधार्थ देशभरात ट्रक डंपर चालक यांचा केंद्र शासनाच्या विरोधात निषेध होत आहे. हा कायदा पूर्णपणे चुकीचा असल्याचे ट्रक ड्रायव्हर चालकांचे म्हणणे आहे. हा कायदा सरकारने परत घेतला पाहिजे, या मागणीसाठी ट्रक आणि डंपर चालकांनी देशभरात गोंधळ घातलाय. त्याचेच एक उदाहरण म्हणून आज चांदवडला सर्व ट्रक चालक व टॅक्सी चालक यांनी बंद पुकारलाय. यामुळे सर्वसामान्य जनतेचे मोठे हाल होत आहेत. यामध्ये शेतकरी ट्रॅक्टर घेऊन आपला माल कांदा, मका विक्रीसाठी मार्केटला येत आहेत, मात्र त्यांना डिझेल मिळत नाही. यामुळे शेतकरी वैतागला आहे. त्यामुळे सरकारने लवकरात लवकर योग्य निर्णय घेऊन पेट्रोल पंप व्यवस्थित सुरळीत चालू करावेत. चांदवड येथील श्रमिक सेना टॅक्सी युनियन यांच्या संघटनेनं आज बंद पुकारला असून सरकारचा निषेध केला जात आहे. यावेळी अध्यक्ष सुनील सोनवणे, उपाध्यक्ष राजेंद्र ढिकले, विनोद सोनवणे, फिरोज शेख, फिरोज पठाण, जिल्हाध्यक्ष सचिन जाधव, पप्पू चौधरी, अब्राल शहा, तौसिफ शेख यांनी सरकारचा निषेध केला.
ड्रायव्हर युनियन जिंदाबाद.
ड्रायव्हर एकता जिंदाबाद. ड्रायव्हर एकता, ड्रायव्हर एकता. काळा कायदा रद्द झालाच पाहिजे. काळा कायदा रद्द झालाच पाहिजे. ड्रायव्हर एकता.
तरी मी राहणारा नांदुर्टे. माझा शेतीचा व्यवसाय आहे. कालपासून ट्रॅक्टर गळ्यावर भरलेला आहे, पण तो ट्रॅक्टर आजही हलवायला जागा नाही आहे. तर डिझेल नसल्यामुळे ट्रॅक्टर उभा आहे. तर मी डिझेल घेण्यासाठी कालही आलो. काल सोमवार दिनांक म्हणजे काल सोमवार सोमवार बी नाही भेटला आणि आज मंगळवारी मंगळवारी बी आलो, मंगळवारी नाही भेटला. तर त्यासाठी काय करायचं मग आम्ही? तर एवढंच आमचं बोलणं आहे.
तो आम्हाला मान्य नाही आहे. आम्ही टॅक्सी ड्रायव्हर आहे सर्व, आम्ही ड्रायव्हर आहे. आम्ही जर आज सकाळी गाडीवर गेलो, संध्याकाळी घरी गेलो आलो तरच आम्हाला आमच्या घरच्या चुली पेटता. जर आम्ही एक दिवस बी गाडीवर नाही गेलो तर आमचे मुलं बाळं उपाशी मरता. हे सरकारने याचा विचार करावा आणि हा का काळा कायदा तुरंत मागं घ्यावा. सात लाख रुपये जर आमच्याकडे असते तर आम्ही गाड्या ड्रायव्हर झालो नसतो, आम्ही आमचा धंदा पाणी शोधला असता दुसरा. सरकारने याचा विचार करावा. जर सात लाख रुपये आमच्याकडे नाही आहे म्हणून आम्हाला नाईलाज असो ड्रायव्हिंग करावं लागू राहिली आणि आम्ही ड्रायव्हिंग करत असताना अनेक चुका घडता, ड्रायव्हरकडनंही घडता आणि इतर लोकांकडनंही घडता. ते काही स्वतःहून कोणी काही करत नाही आणि ड्रायव्हर हा असं अशी वस्तू आहे ही रस्त्यावर मेलेल्या कुत्र्यावर सुद्धा गाडी घालत नाही. त्याच्यामुळं सरकारने हा विचार करावा, तर माणसावर कुठं गाडी घालतील. तेव्हा आम्हाला आज लवकरात लवकर हा काळा कायदा रद्द करावा आणि आमच्या मागण्या मान्य करावा, अन्यथा आम्ही रस्त्यावर उतरलो तर सरकारला याचा परिणाम भोगावा लागतील, हे सा शासनाने लक्षात घ्यावे.
हा जो काळा कायदा केलेला आहे, लोकसभेमध्ये जो पास झालेला आहे, मोटर वाह मोटर वाहनचा जो काळा कायदा पास केला आहे तो अत्यंत चुकीचा आहे.
ड्रायव्हरने hit and run hit and run केसच्या केसमध्ये मी तुम्हाला सांगतो, समजा एखाद्या ड्रायव्हरकडून अपघात झाला, कोणताही ड्रायव्हर जाणून बुजून अपघात करत नाही. रस्त्यावर अपघात हे एक तर मोठ्या गाडीच्या चुकीने किंवा छोट्या गाडीच्या चुकीने होत असतात आणि तो तो ॲक्सिडेंट अपघातच असतो तो. आणि त्यावेळेस आपला जीव वाचवण्यासाठी ड्रायव्हर पळतो, ड्रायव्हर गाडी सोडून पळतो, त्यामुळे त्याला हिट अँड रन म्हणता येणार नाही. तो हिट अँड रन होणारच नाही, ते होणारच नाही. आणि त्याच्यामध्ये सर्वात मोठं ड्रायव्हरला दहा वर्षाची सजा आणि सात लाख रुपये सात लाख रुपये दंड हे अत्यंत चुकीचं आहे. आजच्या आजच्या घडीमध्ये पाच ते दहा हजार रुपये कमवणारा ड्रायव्हर पाच ते दहा हजार रुपयामध्ये त्याचं कुटुंब त्यांनी चालवायचं का कसं? आज तो कसं तरी कसं बसं कसं बसं स्वतःचं कुटुंब चालवतोय, पोरा मुलांचे शिक्षण वगैरे हे सर्व करतोय, फक्त त्या पाच दहा हजारमध्ये. आज सर्वात गरीब वर्ग हा ड्रायव्हर आहे आणि त्याच्यावर एवढे एवढा मोठा एवढा मोठा सात लाख रुपयाचा दंड आणि दहा वर्षाची शिक्षा, याचा सरकारने शंभर टक्के विचार केला पाहिजे. सात लाख रुपये तर तो आयुष्यभरामध्ये आयुष्यभर बी भरू शकत नाही आणि त्याची फॅमिली त्याच्या फॅमिलीची जबाबदार जर दहा वर्षाची शिक्षा झाली तर त्याच्या फॅमिलीची जबाबदारी सरकार घेणार का? त्याची त्याचं पूर्ण कुटुंब रस्त्यावर येईल. ह्या गोष्टीचे सर्व जाणून बुजून जाणून बुजून हा लोकशा लोकशाही मार्गाचा कायदा नाही. जाणून आम्ही म्हणणार का जाणून बुजून हा सरकारने हुकुमशाहीचा कायदा आपल्या देशामध्ये आपल्या आपल्या देशामध्ये लादला आहे आणि हा कायदा शंभर टक्के रद्द झाला पाहिजे. आज ड्रायव्हरांनी स्टेअरिंग छोडो आंदोलन केलेलं आहे आणि हा कायदा जर लवकर रद्द नाही झाला तर ड्रायव्हर हे रस्त्यावर येतील आणि पूर्ण रोड, पूर्ण देशाची अर्थव्यवस्था ठप होईल. पूर्ण प्रवासी प्रवासी वाहतूक, जीवन जीवनावश्यक वस्तू या सर्वांसाठी या सर्वांमध्ये या सर्वांना आणि जनतेमध्ये ड्रायव्हरच हा एक ड्रायव्हरच हा एक माणूस एक आहे सर्व जनतेपर्यंत पोहोचतो. कोविड काळामध्ये याचा अनुभव पण आला आहे. जेव्हा सर्व पूर्ण देश घरामध्ये होता त्यावेळेस ड्रायव्हरच आपल्या जीवाची बाजी लावून आणि सर्वांपर्यंत सर्वांपर्यंत जीवनावश्यक वस्तू पोहोचत होता. तर त्याची सरकारने दखल घ्यावी. जर ड्रायव्हरने आज चक्का आज स्टेअरिंग छोडो आंदोलन चालू केलेलं आहे आणि जर आम्हाला वेळ आली तर आम्ही चक्काजाम आंदोलन जर चालू केलं तर देश फक्त चार तासामध्ये बंद पडेल. आणि सरकारने याची सरकारने वाहतूकदारांना महत्त्व देणं गरजेचं आहे. सरकार वाहतूकदारांना अजिबात गिनत नाही. वाहतूकदारांची संख्या ही शेतकऱ्यानंतर सर्वात जास्त संख्या ही वाहतूकदारांची आहे. मी सरकारला एवढंच आव्हान करतो का वाहतूकदारांवर वाहतूकदारांचे प्रश्न नीट हाताळावे आणि आमच्या ड्रायव्हर लोकांना ड्रायव्हर लोकांना हा जो काळा कायदा केला आहे हा रद्द करावा, नाहीतर याचे इम्पॅक्ट आम्ही सरकार बनवू पण शकतो आणि आम्ही सरकार पाडू पण शकतो, हे त्यांनी समजून घ्यावे. ही हुकुमशाही नाही, ही लोकशाही आहे. देशामध्ये लोकशाहीच चालेल. मग एवढंच मी सांगतो. सरकारला परत एकदा विनंती करतो का हा काळा कायदा लवकरात लवकर मागे घ्यावा, नाहीतर याचे परिणाम हे सरकारला भोगावे लागतील आणि त्याची पूर्ण जबाबदारी सरकारची राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ड्रायव्हर एकता, ड्रायव्हर एकता.
जाती मिळून एक जी जात तयार झाली आहे ड्रायव्हर, या ड्रायव्हर लोकांसाठी शासनाने जो काही कायदा केलेला आहे हा काळा कायदा जो केलेला आहे त्याला विरोध म्हणून चांदवडच्या श्रमिक सेनेच्या वतीने व वाहतूक सेनेच्या वतीने आम्ही सर्व बंद पाळण्यात आलेला आहे. सलग तीन दिवस बंद पाळून या काळ्या कायद्याचा आम्ही निषेध करत आहोत. जो कायदा केलेला आहे तो कायदा कायमस्वरूपी रद्द करण्यात यावा अशी मागणी समस्त सर्व ड्रायव्हर कंपनींनी केलेली आहे. इथपर्यंत आलं इथून आता मार्केटमध्ये.
तर आम्ही शेतकरी माणसं आहे. जर आता आमचं शेतीमाल घेऊन जर चांदवड मार्केटला आलेलो आहे आता, तर आमच्या मशीनला डिझेल नाही, तर आम्ही इथून पुढं करायचं काय, करणार काय? आता माल विक्री न्यायचं आहे, खळ्यामध्ये काय जायचं, काटा करायचं आहे, मशीनमध्ये डिझेल नाही. इथपर्यंत मशीन आणलेलं आहे आम्ही, पंपावर आले ते म्हणतात डिझेल नाही आहे. करायचं काय आम्ही आता शेतकरी? इकडं म्हणते भाव नाही, इकडं म्हणते डिझेल नाही.
शासनाने अंमलात आणलेला आहे, त्याच्या मागे शासनाने हा विचार केलाच नाही. जर का समजा ड्रायव्हरच्या हाताने अपघात झाला आणि तो अपघात झालेल्या व्यक्तीला वाचवायसाठी उतरला, जी जनता असते आजूबाजूची ती त्याला सोडणार का? मग जर सोडलं नाही आणि त्याला मारलं आणि त्याचा काय समजा मृत्यू झाला, त्याला जबाबदार कोण? शासनाने त्याची पण दखल घेतली पाहिजे. नुसता कायदा अंमलात आणून चालत नाही. हिट अँड रन म्हणजे काय? आता तो त्याचा जीव वाचवण्यासाठी पळतो, तो काय कोणाला उडून पळायचा विषय नसतो. पण शासनाने त्याचे दुर्लक्ष करून किंवा कुठल्याही लोकांची संघटनेशी, भारतातील ज्या संघटना आहे यांच्याशी कुठलाही विचार विनिमय न करता हा कायदा, काळा कायदा अंमलात आणला, हा रद्द झालाच पाहिजे.